आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
पलूस येथे दुकानदारावर हल्ला करून जबरी चोरीचा प्रयत्न, दोन आरोपी जेरबंद. पलूस येथील सूर्यवंशी हायटेक अॅग्रो एजन्सीचे मालक संदीप रामचंद्र सूर्यवंशी यांच्यावर रविवारी रात्री दुकानाबाहेर दोन अनोळखी व्यक्तींनी हल्ला करून त्यांच्याकडील पैशाची बॅग लुटण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या घटनेत पैशाची बॅग वाचली, परंतु सूर्यवंशी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे, तर दुसरा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. त्यानंतर पलूस पोलिसांनी तत्काळ शोधमोहीम राबवत दुसऱ्या आरोपीच्याही मुसक्या आवळण्यात यश मिळवले आहे. ही घटना तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे आठ वाजता पलूस येथील लाईफ केअर हॉस्पिटलजवळील सूर्यवंशी हायटेक अॅग्रो एजन्सीच्या दुकानासमोर घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: पलूस तासगाव मार्गावरील लाईफ केअर हॉस्पिटलजवळ असलेल्या सूर्यवंशी हायटेक अॅग्रो एजन्सीचे मालक संदीप सूर्यवंशी हे रात्री आठच्या दरम्यान त्यांचे दुकान बंद करून बाहेर आले असता एका मोटारसायकलवरून आलेल्या दोन व्यक्तींपैकी एकाने लघुशंकेच्या बहाण्याने अंधाराचा फायदा घेऊन सूर्यवंशी यांच्याकडील पैशाची बॅग हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. सूर्यवंशी यांनी प्रतिकार केल्याने आरोपीने त्यांच्या डोक्यात मारहाण करून त्यांना जखमी केले. या गोंधळाच्या वेळी शेजारील चहाच्या दुकानातून सचिन शंकर माळे हे धावत आले आणि त्यांनी सूर्यवंशी यांच्यासोबत झटापट करणाऱ्या आरोपीला पकडले. या दरम्यान दुसरा आरोपी मोटरसायकल घेऊन अंधाराचा फायदा घेत पळून गेला. दरम्यान पलूस पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत दुसरा आरोपी ताब्यात घेण्यात यश मिळवले. या घटनेनंतर पोलिसांनी संदीप सूर्यवंशी यांच्या तक्रारीवरून पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव प्रकाश जयसिंग जाधव, वय चाळीस, राहणारे चिंचोली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली असे आहे. तर फरार आरोपीचे नाव केतन संतोष सुतार, वय अठ्ठावीस, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ पाच, तीनशे नऊ सहा, तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील करत आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून रात्रीच्या वेळी दुकाने बंद करून घरी जाणाऱ्या व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. घटना घडताच जमलेल्या लोकांनी सूर्यवंशी हायटेक अॅग्रो एजन्सीचे मालक संदीप सूर्यवंशी यांना जवळच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर शिरीष कुमार शिंदे यांनी सूर्यवंशी यांच्या उपचाराबाबत माहिती दिली.
रोज आठच्या आठच्या दरम्यान दुकान बंद करतो.
हं.
कुठं पळायचं?
याच्याकडे बघा.
हां, मग दुकान बंद करतो.
असू दे, तिथे बघेल.
आठच्या आठच्या दरम्यान दुकान बंद केलं आणि दुकान बंद केलं, शटर ओढलं आणि त्यावेळेस तिथं लाईट नव्हती आणि एक एक गाडी दोन माणसं आली होती.
हं. हं. हं.
एक गाडीवर थांबला आणि माझ्याजवळ एक आला आणि लघवीला कुठं जायचं म्हटलं विचारला आणि माझी बॅग ओढायला लागला.
हं. हं. हं.
बॅग ओढायला लागल्यावर माझ्या लक्षात आलं की हा चोरच आहे म्हणून. मग मी त्याला तसंच कवळाघाटला ढकललं. तेवढ्यात गाडी रस्त्यावर होती. गाडी रस्त्यावर असल्यामुळं तिथंपर्यंत आमची झटापट चालू गेली.
हं.
मग त्याला मी असं खाली पाडलं.
हं.
खाली पाडलं तोपर्यंत गाडीला माणसानं माझ्या डोक्यात रॉडसारखं रॉडनं मारहाण केल्या.
बरं, हां.
रॉड असं मारले तिथे. आणि तेवढ्यात मग तो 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 परत उठून माझ्या डोक्यात लागल्यामुळे मला काय कळण झालं. मग उठून बसायला लागलं. तेवढ्यात सचिन माळी म्हणून ओरडलो, स चोर चोर म्हणून, ह्याला सोडू नका म्हटल्यावर सचिन माळी म्हणून येते पुढले मैत्रीच्यावाले ते आले आणि त्यांनी गाडीला बसल्या माणसाला ओढलं.
हं. हं, हं. हं.
परत पा पा पाडलं खाली आणि पळून जाताना ह्या बाजूला निघाला पळून पूर्वेकडं.
हं.
त्याला आणि तसं धर दाबून धरलं आणि मग मला करा कळायचं बंद झालं.
हं.
तेवढ्या सचिननं त्याला मारलं.
हं.
तेवढ्यात माणसं गोळा झाली आणि त्यांनी पकडलं चोराला. आणि परत मग
म्हणजे माणसाने पकड.
हो, सचिननं पहिल्यांदा धरलं, आम्ही दोघांनी धरून ठेवलं होतं. परत माझ्या डोक्यात लागल्यामुळे रक्ताचा मला कळा असा अंधार आल्या झालं डोळ्यापुढं.
हां, हां. हं.
आणि तेवढ्यात मग सचिन दादा बाकीची माणसं गोळा झाली. मग सांग चोर आहे म्हटलं. मी म्हटलं मी सूर्यवंशी हायटेकचा आहे, माझ्याच आहे म्हटलं, हे चोर आहे ते धरा म्हटल्यावर धरलं आणि मारलं मग त्यांनी चोर.
हं.
मग पोलीस पण लगेच आले.
हं.
दोन अडीच मिनिटात पोलीस आले आणि मग तिथून मग इथल्या लाईफच्या माणसानं मला धरून आणलं. चालत आलो मी इथं आलो लगेच.
हं, हं.
असं झालं.
मग तुम्हाला टाके वगैरे पडले?
टाके पडले की.
कुठे कुठे लागले तुम्हाला?
कसं झालं, मी असं खाली एका माणसाला पाडल्यामुळं गाडीला माणसानं वरनं डोक्यात मारले माझ्या.
हं. बरं, आणि हातापायाला?
आता जास्त लागले डोक्याला, हे बोट हे काय असं.
बरं, हां. हं. ठीक आहे.
हां, नमस्ते. अ, मी डॉक्टर शिरीषकुमार बबनराव शिंदे. अ, काल दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळी आठ साडेआठच्या दरम्यान श्री अ, संदीप सूर्यवंशी यांना अ, पूर्णपणे रक्तबंबाळ अवस्थेमध्ये आमच्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. अ, त्यांची प्राथमिक कंडिशन पाहता अ, त्यांना भरपूर रक्तस्राव झाला होता व ते व त्यांच्या आजू अ, सोबतचे जे लोक होते त्यांच्या म्हणण्यानुसार अ, कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांच्यावरती हल्ला केला होता व डोक्याला इजा केली होती. अ, प्रथमदर्शनी पाहता त्यांच्या डोक्यावरती अ, चार ते पाच ठिकाणी जखमा होत्या, त्यातून भरपूर रक्तस्राव होत होता. अ, प्रायमरी आम्ही ट्रीटमेंट सगळी केली. अ, जखमा होत्या तिथे टाके टाकले, पूर्ण रक्तस्राव थांबवला, अ, त्यांना पूर्णपणे व्हायटली स्टेबल केलं व त्यानंतर अ, त्यांचा एक मेंदूचा सी टी स्कॅन करून घेतला अ, व सध्या अ, पेश अ, संदीप सूर्यवंशी पेशंट सध्या आमच्या अ, अतिदक्षता विभागात अ, ट्रीटमेंट घेत असून सध्या ते धोक्याच्या बाहेर आहेत व सर्व ट्रीटमेंट त्यांची सध्या सुरू आहे.
संदीप सूर्यवंशी यांना आम्ही लाईफ केअर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्या आरोपीला पोलीस स्टेशनला अटक केली.